नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभाव जालनामध्ये आज सर्वाधिक आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. त्याचप्रमाणे तूर बाजारभाव वाशीम असेल, तूर बाजारभाव अमरावती असेल, तूर बाजारभाव नागपूर असेल, तूर बाजारभाव अकोला असेल, कारंजा असेल, वाशीम असेल, मलकापूर तूर मार्केट असेल, कारंजा तूर मार्केट असेल, दुधनी तूर मार्केट असेल, हिंगणघाट तूर मार्केट असेल, अमरावती तूर मार्केट असेल. पहिलं मार्केट आहे कारंजा तूर मार्केटमध्ये आठशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक आलेली आहे. सहा हजार चारशे ते सात हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा कारंजा या ठिकाणचा सरासरी दर चौसष्ट ते सत्याहत्तर पॉईंट पंचवीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. जालनामध्ये काळ्या तुरीला एकावन्न क्विंटल आवक आले. सात हजार सहाशे ते आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना या ठिकाणी सरासरी दर शहात्तर ते शहाऐंशी रुपयापर्यंतचा आजचा तूर बाजारभावाचा अपडेट आहे. सरासरी दर शहात्तर ते शहाऐंशी रुपयापर्यंत. मुरुम गज्जर जातीचा तूर जो आहे सातशे तेरा क्विंटल अवकाले सहा हजार सातशे ते सात हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुरुम या ठिकाणचा आजचा गजर जातीचा तूर सरासरी दर सदुसष्ट ते शहात्तर रुपयापर्यंत आहे. सोलापूर लाल तूर तीनशे बत्तीस क्विंटल अवकाले सहा हजार तीनशे पन्नास ते सात हजार तीनशे पाच रुपये. सोलापूरचा लाल जातीचा आजचा तुरीचा बाजारभाव सरासरी दर त्रेसष्ट पॉईंट पाच ते त्र्याहत्तर पॉईंट झिरो पाच रुपये. लातूर लाल तूर जो आहे सात हजार तीन हजार चाळीस क्विंटल अवकाले सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे छप्पन रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे सदुसष्ट ते पंच्याहत्तर पॉईंट तीन रुपयापर्यंत बाजारभाव. अकोला लाल तूर पाचशे ऐंशी क्विंटल अवकाले सहा हजार दहा ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर साठ ते बहात्तर रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सरासरी दर सत्तर रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट. अमरावती लाल तूर दोनशे पाच क्विंटल अवकाले सहा हजार आठशे पन्नास ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती लाल तूर सरासरी दर जो आहे सत्तर पॉईंट पंच्याहत्तर रुपयापर्यंत आजचा. चिखली लाल तूर एकशे तीस क्विंटल अवकाले पाच हजार नऊशे ते सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा आजचा तुरीचा बाजारभावाचे अपडेट. सरासरी दर एकोणसाठ ते पंच्याहत्तर पॉईंट पाच रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. वाशिम लाल तूर तीनशे क्विंटल अवकाले सहा हजार तीनशे ते सात हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम तूर मार्केट सरासरी दर त्रेसष्ट ते बहात्तर पॉईंट नऊ रुपयापर्यंत वाशिमचा आजचा तूर बाजारभाव. नांदगाव लाल तूर एकशे सत्तर क्विंटल अवकाले दोन हजार ते सहा हजार सातशे एकवीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नांदगाव मार्केट सरासरी दर वीस ते सदुसष्ट पॉईंट दोन रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तुळजापूर लाल तूर दोनशे तेवीस क्विंटल अवकाले सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटलचा आजचा तुळजापूरचा बाजारभावाचे अपडेट. सरासरी दर अडुसष्ट ते बहात्तर पॉईंट पंच्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव. उमरेड डाकीमध्ये लाल तूर एकशे दहा क्विंटल अवकाले सहा हजार तीनशे ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा उमरखेड डाकी या ठिकाणचा आजचा बाजारभाव त्रेसष्ट ते पासष्ट रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. दुधनी लाल तूर दोन हजार बावीस क्विंटल अवकाले सात हजार पाचशे पासष्ट रुपये ते सहा हजार नऊशे रुपयापर्यंतचा आजचा दुधनी या ठिकाणचा बाजारभाव सरासरी दर साठ ते शहात्तर रुपयापर्यंत बाजारभाव अपडेट आहे. अहमदपूर लोकल क्वालिटी तीनशे वीस क्विंटल अवकाले पाच हजार सहाशे ते सात हजार दोनशे शहात्तर रुपये प्रति क्विंटलचा अहमदपूरचा आजचा तूर मार्केट रेट सरासरी दर छप्पन ते बहात्तर पॉईंट सात रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट. माजलगाव पांढरा तूर दोनशे पंधरा क्विंटल अवकाले सहा हजार ते सात हजार तीनशे रुपये आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट बाजारभाव. माजलगावमध्ये साठ रुपये ते त्र्याहत्तर रुपयापर्यंतचा आजचा तूर बाजारभाव. शेवगावमध्ये पांढरा तूर एकशे एकोणऐंशी क्विंटल वगैरे सहा हजार दोनशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर बाजारभाव. सरासरी दर बासष्ट ते सत्तर रुपयापर्यंतचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी तुळजापूर पांढरा तूर दोनशे बत्तीस क्विंटल लोकल सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. तुळजापूर पांढरा तूर सरासरी दर अडुसष्ट ते बहात्तर पॉईंट आठ रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.